Kolhapur जिल्ह्याच्या ichalkaranji शहरात एका व्यक्तीनं आपल्या पत्नीची निर्घृण हत्या केल्याची घटना समोर आली आहे. आरोपीनं पत्नीच्या चेहऱ्यावर, मानेवर, गळ्यावर धारदार कोयत्याने वार केले आहे. आरोपीनं 8 वार करत 15 वर्षांच्या संसाराचा रक्तरंजित शेवट केला आहे. घाव वर्मी लागल्याने पीडित महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. पत्नीची हत्या केल्यानंतर आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील कार्यवाही केली जात आहे. दिलीप मनोहर धावोत्रे असं आरोपी पतीचं नाव आहे, तर मनीषा असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोघंही पती पत्नी ichalkaranji शहराच्या स्वामी मळा परिसरात वास्तव्याला होते. दोघंही कोरोची येथील कारखान्यात वहिफणीचं काम करत होते. दिलीप आणि मनीषा यांचा विवाह 2010 मध्ये झाला होता. त्यांना 2 मुलंही आहेत. पण मागील काळापासून आरोपी दिलीप आपल्या पत्नीवर चारित्र्यावरून संशय घेत होता.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.